विष्णू,
बोला की.
कशा पद्धतीनं रोड झाला ह्याच्याबद्दल आपण दोन शब्दामध्ये सांगावं. जवळपास आपण अकरा नोव्हेंबरपासून सकाळ संध्याकाळ दुपार जसा वेळ भेटेल तसं आपण रस्त्यावर उपलब्ध होऊन आ, कशा पद्धतीनं रोड करायचा हा शेतकऱ्याला सांगून आज जवळपास महिना होत आलं रोडचं काम. आज काय काम कसं झालं याबद्दल काय दोन शब्दामध्ये सांगा.
अध्यक्ष, असा जे जोड झालाय आता ते आपल्या कोंढार भागात असा मोठा रस्ता हवेला सुद्धा म्हणजे गावातला सुद्धा रस्ता असं नाही, मेन रस्ता सुद्धा नाही असा.
एवढं रुंदीकरण.
एव- एवढं रुंदीकरण झालंय, सतरा अठरा फूट रुंदीकरण आहे.
पण आता शेतकऱ्याच्या बऱ्यापैकी अं, अडचणी दूर होतील.
बऱ्याच शेतकऱ्याच्या म्हणजे अध्यक्ष पिढ्याने पिढी अध्यक्ष या लोकांचा रस्त्याचं अं, समस्या मिटली मोठी. काय ही समस्या मिटली, जवळजवळ सतरा अठरा फूट आहे आणि रस्ता दोन अडीच फुटानं भरला आहे अध्यक्ष, बघा ना तुम्ही.
हम्म, हम्म, हम्म. नाही, रोड भरपूर झालेला आहे.
हो.
ह्याच्यासाठी जवळपास आपला सुद्धा वेळ जातोय, पण खरोखर आपल्याला सुद्धा एखाद्या पदाचा ग्रामपंचायत सदस्य झालेला ह्याचा सुद्धा वापर एखाद्या चांगल्या कामासाठी झाला असं सुद्धा मला ह्या अं, रस्ता बघितल्यानंतर वाटतं.
हो हो बरोबर आहे ना. आणि काय काय म्हणतात की रस्ता होणारच होता, पण अध्यक्ष लक्षात ठेवा, मग आज पत्र का झाला नाही? हा, त्याचा काय तुम्ही असेल काय आम्ही असेल कोणी सगळ्यांनी मिळून जाऊन पाठपुरावा केल्यामुळं हा रस्ता आला का? असं आपोआप येतो का असं?
मागणी मागणी न केल्यामुळं रस्ता राहिला, नाहीतर कुणीही कार्यकर्त्यांनी मागणी केल्यानंतर वर नेता रस्ता देतो, पण मागणी ज्यांनी केली नाही.
हां. हो, बरोबर आहे की. हो.
हां.
आणि ते म्हणतात की आम्ही हे रस्ता होणारच होता, पण आता लवकर आला, नंतर पहिला होणारच होता. पण आज पस्तीस चाळीस वर्ष झालं कॅनल होऊन बी बंद पडला, तरी पण झाला नव्हता. आता रस्ता टकाटक झालेला आहे अध्यक्ष, सगळे जवळजवळ ए, पाच पन्नास वस्तीचा इथला विषय मिटला आहे. असा रस्ता झाला आहे.
ह्यामध्ये अभिजित आबांनी सुद्धा स्वतः त्यांचे पी ए लावून पाठपुरावा केल्यामुळं आपल्याला लवकर यश आलं ह्यात.
हो हो हो.